तर शेळी पालनात एक सर्वात मोठी समस्या राहते की शेळी पालनात म्हणजे त्यांचं आरोग्य. तर त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घेता आणि तुमच्याकडे काय ट्रीटमेंट काय आहे?
आम्ही महिन्याच्या महिन्याला त्याचं हे जंतनाशक करतो.
बर.
जंतनाशकानंतर मग टॉनिक वापरतो, ब्रोटॉन, टोनोबूस्ट वजन वाढीसाठी.
हा. कोणतं होय ते हातात द्या.
हे आता काल नवीन आणलं, डॉक्टरनं दिलं येऊन आमच्या वेटरनरी डॉक्टरना.
बरं, ते काय काम करते?
हे वजन वाढते म्हणा, पिल्ल्यासाठी आणलं लहान.
पिल्ल्यासाठी, शेळ्याचं?
हा, शेळ्याला नाही, हे ब्रोटॉन टॉनिक आहे शेळ्याला.
बर बर. शेळ्याला कोणतं हे ब्रोटॉन टॉनिक?
ब्रोटॉन आहे.
बरं बरं. आणि ते पिंको ग्रॅप वॉटर बॉटल
हे लहान पिल्ल्याला म्हणजे पचन होते यानं, दूध संडास लागत नाही यानं.
बरं, ते किती वर्षाच्या पिल्ल्यापर्यंत द्यायचं महिन्याच्या?
हे आता हे लहान हात तर चऱ्याला लागेपर्यंत 2 महिन्यानंतर.
बरं, तर आणि त्याचं प्रमाण किती द्यायचं पिल्ल्याला?
ते 2.5 ml एका पिल्ल्याला.
2.5 ml.
हा.
बरं बरं. आणि दुसरं कोणतं औषध?
दुसरं मग संडासला आहे तुमचं ओटू, लहान मुलाचं, लहान लेकराचं बारक्या.
बरं, ओटू का?
हा, ओटू.
त्याचं प्रमाण 2.5 ml.
ते 2.5 mlच आहे. संडास जर लागली तर समजा पळा द्यायचं ते.
बरं, आणखीन कोणतं आहे आपल्याकडं?
बाकी मग व्हिटॅमिन आहे त्यांना.
व्हिटॅमिन आहे का?
हा, हे फासमिन गाभण शेळ्याला फासमिन आहे. जंतनाशक, जंतनाशक गाभणला.
ते काय काम जंतनाश गाभण झाले तर देता येते.
हा, तिथे तरी
बरं, त्याचं प्रमाण काय असेल?
त्याचं आम्ही 5-5 ml देतो त्याला.
बरं बरं. आणि दुसरे गाभण शेळ्याला दुसरे जमत नाहीत ना जंत?
हा, दुसरे जमत नाही त्याला.
बरं बरं. आणि दुसरं काय ते ना टॉनिक वगैरे आहे का?
टॉनिक आहे ना, ब्रोटॉन, टोनोबुस्ट समजा महिन्याच्या महिन्याला हे राहते.
कॅल्शियम
जंतनाशक केलं की.
महिन्याचं महिन्या महिन्याचं महिन्याला द्यायचं.
हो.
आणि हे रक्षक काय म्हणले हे?
हे रक्षक आपले पिल्ल्याला म्हणजे सुवा वगैरे होऊ नये, गोचीड.
बरं, ते लावायचं त्याला.
हा हा.
आणि जर हे रक्षक आपण लावलं तर ते चाटलं बिटलं तर काय काय होत नाही ना?
हम्म. नाही नाही, काहीच होत नाही ते. नाही नाही, आयुर्वेदिक आहे ती.
आयुर्वेदिक आहे का? बरं. आणि हे काय लिव्हर टॉनिक आहे काय?
हा, लिव्हर टॉनिक आहे ती.
ते कशासाठी म्हणजे?
ते जंतनाशक पाजल्यावर लिव्हरवर येऊ नये म्हणून टॉनिक पाजावं लागते महिन्याच्या महिन्यात.
पिल्ल्याला, शेळ्याला?
पिल्ल्याला सहज यायला आहे ती.
बरं बरं.
हम्म.
आणि त्याच्यामुळे तुमच्या सगळं नियोजन राहते की नाही?
हो, म्हणजे आतापर्यंत आमची एक बिमार शेळी म्हणजे नाहीच.
बरं, असं का?
हो.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे असं ज्यावेळेस आपण शेळी पालन करतो तर असे सर्व साहित्य पण आपल्याजवळ असायला पाहिजे. त्यामुळं आपणच घरचे डॉक्टर आपल्याला व्हावं लागतं. बरं, मग मला सांगा, स्टार्टिंगला तुम्ही जेव्हा केलं तर त्यावेळेस तुम्हाला डॉक्टर खर्च होत असेल?
नाही, काहीच नव्हता खर्च, म्हणजे बिमार पडलीच नाही आतापर्यंत समजा.
हा, जास्त
युट्यूबच्या माध्यमातून बघूनच समजा आम्ही सर्व हे केलेलं आहे.
युट्यूबच्या माध्यमातून.
हो.
बरं बरं. आणि मग आपलं चॅनल कसं काय फॉलो केलं तुम्ही?
तुमचं असंच युट्यूबला बघत बघत तुमचा चॅनल दिसलं आणि जवळच निघाला मराठगा असल्यामुळं.
हा. बरं,
मग आवर्जून मी म्हणजे युट्यूबला जास्त बघत असतो.
असं का?
हो.
बरं बरं. तर नक्की शेतकरी मित्रांनो बघू शकता, युट्यूबवर पण चांगली माहिती मिळते. फक्त तुम्ही आत्मसात करा आणि त्याबद्दल चौकशी पण करा. असं नाही की त्याच्यातून तुम्ही करत राहता, शिकत राहताल, आहे की नाही? तर नक्की असं हे व्यवसाय करू शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.